हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींनो? आमचं तर काय नाही बरं का झालं जेवण. करायचंय आम्हाला जेवण, जेवण करायचंय. स्वयंपाक झाला आताच भाऊ बहिणींनो. आता काय झालं, आज माहेरावरून आली मी इकडं घरी. थोडासं बारीक मोठं बारीक मोठं होतंय. काय करायचं, मोबाईलच खराब झालाय माझा. पण मोबाईल काय घेऊ शकत नाही आपण लगेच लगेच नाही म्हणजे घेऊ शकत नाही. माझी सध्याची परिस्थिती लई आहे. कुठनं त्याला आणावं होतं बाया वीस पंचवीस हजार रुपये, थोड्या पैशाला तर आहे का मोबाईल. तर चला आज आले निम्यापर्यंत काय आम्हाला पाऊस नव्हता. निम्यातनं जे पाऊस जे लागला अगं बाया बाय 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 काय सांगायचं तुम्हाला. तरी पण आम्ही थांबलो होतो, थांबतही आलो. कारण की आता पावसाचं गणपती बाप्पा येणार, गणपती बाप्पा येणार, गौराई येणार. गणपती बाप्पामध्ये गौराईमध्ये परत तुम्हाला सांगते नवरात्रीमध्ये पाऊस असतोच. तर चला काय बेत बनवलाय. मग आले घरी. आता ह्यांनी आणला होता वाटतं शुक्रवारी बाजार. त्यातनं तुम्हाला सांगते वांगी कुठं ढोबळी मिरचीनं पावटान घेवडा हे तर काय आता खराब होऊन बसलाय बरं का. एवढा काय हे नाही क्लिअर खट. वांगे होते जरा चांगले तर मस्तपैकी असं असं वांग्याचं कालवण केलंय मी. आणि बाजरीच्या भाकर. कसं काय वांग्याचं कालवण, अख्खं वांग बनवलंय मस्तपैकी असं. वांगी होती चांगले तर वांग्याचं कालवण बनवलं आणि बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत त्या. बाजरीची भाकरी मी कडक केलेली आहे. कुणा कुणाला आवडते कडक भाकरी. तर जेवणच करायचं, जेवण काय नाही केलं, स्वयंपाक केला. दोन तीन भाकरी बनवले. आज आले भावा बहिणी येताना आई रडत होती बरं का. तिला म्हणलं काय रडू नको, मायरे आई रडत होती. म्हणलं काय रडू नका तुम्ही. कसं असतं ते म्हणतात का नाही, आलेला माणूस खपतं पण जा गेलेलं काय खपत नाही. आता माझ्या घरी पण तुम्हाला सांगते आली का नाही म्हणजे आलेलं खपतं व माणूस, म्हणजे गेलेलं खपत नाही. आता काय भाऊ बहिणींचं काय म्हणणं आहे की पुरीला सांगून शिकवून रडायला लावता तुम्ही, म्हणजे ती मायड्याला. आता मायड्या काय एवढं हे आहे का व, एवढं मोठं लिकरू आहे का त्याला सांगून शिकून रडायला लावायला? हां, अहो ती माया लावलेली असते.
ते म्हणत असे म्हण आहे, माया ही लय वेडी असते माहितीये का. तसं मायरू आहे का नाही तुम्हाला सांगते, मायरू जशी लहान होती ना, म्हणजे तिचा जन्म जन्म झाल्या जन्म झाल्यापासून तुम्हाला सांगते, पिंकी किती दिवस होते बघा तिच्या माहेरी, लय तिला किती पंधरा का पंधरा दिवस काहीतरीच राहिली होती तिच्या माहेरला, ती इकडं आली होती. मायरेचा जन्म झाल्यावर पण मी गेले होते दवाखान्यात. मायड्याला पहिल्यांदा तुम्हाला सांगते घेतलं होतं मी, ह्यात माझ्या हातात घेतलेलं मायड्याला. परत इकडं आल्यावर पण लहानपणापासून त्या पोरीला मी सांभाळलेले आहे, कारण की मी तिकडंच होते एक वर्ष, हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्यावेळेस काय आपलं यूट्यूबचं चॅनल हे काहीच नव्हतं बरं का भावा बहिणींनो, यूट्यूबचं चॅनल हे काय नव्हतं माझं. मायरू जशी लहान आहे ना, जशी लहान होती का नाही तसं मायरेला मी सांभाळलेलं आहे, जीव लावलेला आहे. तसं ते मायरू तुम्हाला सांगते मला म्हणजे असं सोडत नाही. मला तर येताना काय म्हणायची तुम्हाला सांगते, लय तिला गोड बोलून तुम्हाला सांगते लय लय रडकुंडीला आलेली होती. आणि त्यात तुम्हाला सांगते आई पण रडायला लागली, मग तिचं बघून अजून मायडं जास्त रडायला लागलं. तर तिला म्हणलं तिला म्हणलं की आईला म्हणलं की आई तू पण रडू नको म्हणलं, स्वतःची काळजी घे. भावा बहिणीने तिला शुगर बीपी बीपी सांगितलेलीच आहे डॉक्टरांनी, बीपीच्या गोळ्या पण चालू केलेल्या आहेत तिला. आता काय भावा बहिणीचं म्हणणं आहे की शुगर शुगर आणि बीपी म्हणजे तुम्हाला लय मोठा आजार वाटतो काय, नॉर्मल आहे असं तसं, पण आमच्या गरीब माणसासाठी हे काय ते लय मोठा लय मोठं दुखणं झालं. तुमच्या माहितीसाठी सांगते, कारण की आमच्यासारख्याला कसं वकार आले तर सुपारी खायला पैसा नाही. तसं तर तिचं ट्रीटमेंट आहे का ना सरकारी दवाखान्यामध्येच चालू होतं. पैशा पाण्याची पैशा पाण्याची तंटाई असते हो, मग सरकार खाजगी दवाखान्यामध्ये थोडं पैसे लागत नाही तर भरपूर मुलबक पैसा लागतो. तर सरकारी दवाखान्यामध्ये तिथं ट्रीटमेंट चालू होतं. सरकारी गोळ्या गोळ्या जी सरकारी डॉक्टरांच्या दिल्या होत्या ना सरकारी डॉक्टरमधल्या म्हणजे सरकारी दवाखान्यातल्या डॉक्टरांनी, ती गोळ्यांचा डोस तिला भरपूर होता, जास्त होत होता ते गोळ्या, भरपूर पावरच्या गोळ्या होत्या, त्यामुळे तिच्या हातापायात नुसते आग आग व्हायची, ते गोळ्या काही तिला शूट होत नव्हत्या. मग तुम्हाला सांगते मला वाईट वाटलं व म्हणजे ती तशीच ती ती ही करत होती, सहन करत होती. मग परत तुम्हाला सांगते तिला सहन होण्याच्या टायमाला ती रडायला लागली. म्हणलं अगं आई काय झालंय म्हणलं तुला का रडती, तर म्हणले की माझ्या हातापायात नुसती आग व्हायला लागलं, तर मुंग्या उठायला लागल्या. अगं म्हणलं टेन्शन कशाला घेते, म्हणलं की आपण चांगल्या दवाखान्यात जाऊ. मग इंदापूरला घेऊन जायचं होतं तिला, पण इंदापूरला नाही गेलो. मग आम्ही तिकडं वालचंद नगरला गेलो. वालचंद नगरला कवेशकर मॅडम म्हणून खरंच एक नंबर डॉक्टर आहेत. तर मग तिथं गेलो, तिथं चांगलं पूर्ण अख्खा दिवस आमचा म्हणला तरी अख्खा म्हण अख्खा दिवस म्हणला तरी चालेल, अख्खा दिवस मी तिथं घालवला आम्ही. पण पूर्णपणे तुम्हाला सांगते ट्रीटमेंट चांगलं व्यवस्थित डॉक्टरांकडून मी विचारून घेतलं तर डॉक्टर काय म्हणलं की सध्या तर म्हणजे तिची जी शुगर आहे ना, शुगर काय जास्त प्रमाणामध्ये दाखवली नाही. तर म्हणले की सध्या मी बीपीच्या गोळ्या तुम्हाला चालू करते, एक महिन्याने या एक महिन्याने आल्यानंतर ना आपण परत अजून शुगर चेक करू आणि त्यानंतर जे काय असेल ते. आणि तुम्हाला सांगते ज्यांना शुगर ही आहे, मग आता गावात चार आया बायात आई बसायला जाते, घरीचं काम हे झाल्यानंतर चार आया बायात बसायला जातं माणूस. मग ह्या जर त्याच्यात आता बायांची थोडं तुम्हाला सांगते चार माणसात बसल्यानंतर काय ना काहीतरी विषय होतच राहते. तर म्हणजे ज्याला शुगर आहे त्यांचं तोंडणी तिचं ते ऐकून तिला अजून तिनं जास्त भीती निर्माण केलेली होती मनात. तर आता पोरांना पण सांगितले समजून, राजूला सांगितले, आवीला सांगितले, पिंकाला बी सांगितले. पिंकाला बी म्हणलं बाई ध्यान देत जा, आईला बी सांगितलं आई तू पण तिच्याकडे ध्यान देत जा, कारण की आता ती पण प्रेग्नंट आहे भाऊ बहिणींनो, तिला सातवा महिना आता संपल, आठवा महिना लागल. दोघीला बी सांगितलं एकमेकीकडे ध्यान जा, हिचा दुःख खूप राहायला राह लागलं तर तू बघत जा. पिंकाला सांगितलं, पिंका आईचं दुखत लागलं तर म्हणलं तू बघत जा. पोरांना बी सांगितलं काय टेन्शन देत जाऊ नका तिला बघत जा म्हणलं. कसं असतं भाऊ बहिणींनो, चार गोष्टी चांगल्या सांगून कधी पण हे करावं. आता राहिला विषय आव्यानं गाडीचा हप्ता भरलेला, गाडीनं हप्ता भरा. आता त्यानं पहिल्यांदाच तुम्हाला सांगते पूर्णपणे महिन्याच्या आधी पैसे क्लिअर क्लिअर कट पूर्ण जमा करून त्याचा त्याच्या गाडीचा हप्ता त्यानं भरला. तर काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की गाडीचा हप्ता भरला मग काय तुला लय नवल झालेला आहे, तुला लयच विशेष वाटतंय, असं काय माझ्या भाऊ बहिणींचं म्हणणं आहे. तर भाऊ बहिणींनो हो मला विशेषच वाटतंय ह्या गोष्टीचं. कशामुळे विशेष वाटतंय माहिती आहे का तुम्हाला सांगते की ह्या महिन्यात ह्यानं त्यानं एक रुपया मागितला नाही कोणाला, ह्या महिन्यात ह्याने त्यानं एक रुपयाच मागितला नाही कोणाला. त्याचं त्यानं त्यानं काम केलं, त्याच्या गाडीचा हप्त्याचं त्यानं तुम्हाला सांगते हे केलं, काय केलं, गाडीचा हप्ता बी त्यानं जमा केलं. आणि परत आज सर्व्हिसिंगला पण गाडी घेऊन गेला होता, कारण की सर्व्हिसिंगचं पूनमताईच्या आम्ही पूनमताईकडे गेलो होतो का ना आम्ही शिवण्याच्या बड्डेला, त्यानंतर दाजींचा ॲक्सिडेंट झाला तिकडे परत आम्ही गेलतो. तेव्हापासून राजूच्या नावावर गाडी असल्यामुळे राजूला काय का नाही तेव्हापासून त्याला फोन येत होतं की गाडीची सर्व्हिसिंग करायला या, गाडीची सर्व्हिसिंग करायला या. पण आता फुकाट सर्व्हिसिंग झाली तरी ऑइल बदली करायला चारशे पाचशे रुपये लागतात. ऑइल काय त्यांच्या पदर नसतं, सर्व्हिसिंग केली तरी ऑइल त्यांच्या पदर नसतं, ऑइल आपल्याला टाकावं लागत असतं या. मग तुम्हाला सांगते त्याच्याकडे चार दोन रुपये आलं की त्यानं गाडीचा हप्ता बी भरला, आज गाडी बी त्यानं सर्व्हिसिंग आणली. राजूभाऊ बी गेला होता आज महादेवाचं दर्शन घ्यायला, महादेवाचं दर्शन घेऊन आला. मग तुम्हाला सांगतो माय मायडं रडायला लागलं होतं, तर मायडेला मी काय म्हणलं, पिंकी कशी तर तिला नादावली, म्हणलं की बाळा आता मायडेचा बड्डे आहे ना एकोणतीस तारखेला, भाऊ बहिणी एकोणतीस तारखेला मायड्याचा बड्डे आहे, तर म्हणलं तुला बाय बड्डेला काय पाहिजे म्हणलं बाळा, तर तिला घ्यायचा तसला ते टेडी, टेडीचं घेतलंय बाय तिनं नाद, तसली मोठी बाहुली नसती आहे वय. ते म्हणते की आको मला मोठी बाहुली पाहिजे, मला मोठी बाहुली पाहिजे. बरं म्हणलं येईल म्हणलं बाळा घ्यायला असू दे. तरी पण तिला म्हणलं की तुला बाहुली घेऊन येते आता जाते म्हणलं मी कामात, नको म्हणायची मला बाहुली नको, मला कपडे नको, मला काय नको, पण तू इथं राहा. मला म्हणायची की अजून तू दोन तीन दिवस इथं राहा. मी म्हणलं की बाळा आपल्याला खाया प्यायला लागतंय की काम करायचं. मला म्हणते की पप्पा आहे की पप्पा आणतोय की खायला, तू जाऊ नको. मग तिला इतकं समजून सांगितलं, इतकं समजून सांगितलं ना. मग परत पिंकीला काय म्हणलं, पिंकी म्हणलं हिचा, मग पिंकीनं काय केलं, ती डोक्याची इनी लावायची होती का ना, तिनं इनी आणली आणि मग म्हणलं की हिचा चांगला मेकअप करत बस म्हणलं, म्हणजे ते नादवून जाईल, त्याला मेकअपचं लय येड आहे भावा बहिणींना. तुम्हाला सांगते लय ते दुसऱ्याला बी नटवणार होता. काल माझ्या भावा बहिणीचं काय म्हणणं होतं की किती हिनं लावलेली लिस्टी पण काजळ हे लावलंय असं म्हणजे माझ्या भावा बहिणींचं म्हणणं होतं. तर भावा बहिणींनी मी असं तसलं काजळ लिस्टी कधी मनाला आलं तर लावत असते, मनाला नाही आलं तर मी हाय अशी असते. माझ्या व्हिडिओमधून तुम्ही बघतच असता.
जर मनाला आलं तर ल- नटायचं, नाही तर नाही मनाला आलं तर मी हाय अशीच असते. तर मग मायड्या तिकडे गेले की तुम्हाला सांगते डोकं विचारतं, लाले लावतं, लिपस्टिक लावतं, पावडर लावतं, त्याच्या मताने त्याचं चालतं, त्याला लय नाद आहे. मग तुम्हाला सांगते पिंकीनं चांगला तिचा मेकअप ही पिंकीनं तिला मेकअपला ह्याला नादावली आणि आईला बी समजून सांगितलं, मायड्याला बी समजून सांगितलं. मग आली आणि मग तुम्हाला सांगते पोचल्यावर फोन केलं तर मला म्हणते आको मला व्हिडिओ कॉल कर की, व्हिडिओ कॉल कर की. म्हणलं बरं बाळा. मग व्हिडिओ कॉलवर बोलली, मला म्हणते की तू गेल्यावर मी किती नटली होती. म्हणलं होय की बाळा, बघितलं की म्हणलं तू नटलेली म्हणलं मी. परत मला म्हणते की तू कवा यायची, म्हणलं येईन येईन म्हणलं. असं असतं भाऊ बहिणीनं लहान लेकरांना जीव लावलेला, परत जीव लावलेला हे कधी वाया जात नसतो. त्यात नावं ठेवणारे तर असंच आपल्या ठेवू दे, नावं ठेवणाऱ्याकडे मी जास्त आता लक्ष, कारण की लय टेन्शन घेतलं भाऊ बहिणींना. हा स- समाज, मी फक्त आता एकच काय म्हणते माहिती का, समाज समाज कसाही जगू देत नाही. मग समाजाच्या जर समाजाच्या जर तुम्हाला सांगते समाजाच्या जर विचारानं जर जगायचं म्हणलं तर आपलं जी जीवन फार अवघड आहे. त्यामुळे समाजाच्या विचारानं जगायचं नाही, जे आपल्याला वाटतंय तसं आपण जगायचं. जेवढा आपला दिवस आहे तेवढा हसून खेळून मस्त खुशीत जगायचं. तर असू दे चला, या तुम्ही पण जेवण करायला मस्तपैकी असा मी बनवलेला आहे बेत. तर तुमचं जायचं तिकडे आहे तर होय व चला जेवायला. तर मस्तपैकी असं वांग्याचं कालवण बनवलंय, बाजरीची भाकर बनवलेली आहे. तुम्ही काय बेत बनवलेलं आहे, तुम्ही काय बेत खाल्ला ही पण मला सांगा नक्कीच. तर चला मग बाय बाय.